तीन जानेवारी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त सिन्नर नगर परिषदेच्या वतीने सावित्रीबाईंच्या पुतळ्याचे पूजन करून सिन्नर शहरातून भव्य अशी जनजागृती रॅली काढण्यात आली. मुख्याधिकारी रितेश बैरागी यांच्या हस्ते सावित्रीबाईंचे पूजन करून विविध उपक्रमांना सुरुवात करण्यात आली. यावेळी तीन जानेवारी ते बारा जानेवारी राजमाता जिजाऊंच्या जयंतीपर्यंत विविध उपक्रम सिन्नर नगर परिषदेच्या वतीने राबवण्यात येणार आहे. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त मुख्याधिकारी रितेश बैरागी यांच्या प्रमुख हस्ते सावित्रीबाई फुले यांच्या सिन्नर नगर परिषद कार्यालयातील अर्धाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तीन जानेवारी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंती ते बारा जानेवारी राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त प्रतिवर्षी सिन्नर शहरात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येत असते. मुख्याधिकारी रितेश बैरागी यांच्या मार्गदर्शनाखाली आज सिन्नर नगरपरिषद कार्यालयापासून जनजागृती रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी दीनदयाळ अंत्योदय योजना राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियान अंतर्गत स्थापन बचत गटातील सदस्य व चांडक कन्या विद्यालयाच्या विद्यार्थिनी, शिक्षक वृंद, सिन्नर नगर परिषदेचे अधिकारी कर्मचारी यांनी सदर रॅलीत मोठ्या संख्येने सहभाग घेतला. सिन्नर नगर परिषद कार्यालयापासून रॅलीला प्रारंभ करण्यात आला. वावी वेस मार्गे छत्रपती शिवाजी महाराज चौक, गणेशपेठ, नेहरू चौक मार्गे बस स्थानक येथील महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्यापासून नाशिक वेस, लाल चौक मार्गे सिन्नर नगर परिषद कार्यालय येथे रॅलीचा समारोप करण्यात आला. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले या महापुरुषांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. रॅली दरम्यान जय ज्योती जय क्रांती, सावित्रीबाई फुले यांचा विजय असो, बेटी बचाव बेटी पढाव याबाबत जयघोष करण्यात आला. यावेळी उपमुख्याधिकारी दीपक बंगाळ, सुरेंद्रनाथ बारी, राहुल मुंगसे, कैलास चव्हाण, सौरभ गायकवाड, प्रमोद पाटील, रवींद्र देशमुख, हेमलता दसरे, अनिल जाधव, निवृत्ती चव्हाण यांच्यासह अभियानाच्या समुदाय यांच्यासह बचत गटातील महिला उपस्थित होत्या. SCNnews साठी गणेश शिंदेसह यश धनगर.
आज माननीय क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा एकशे त्र्याण्णव जयंतीनिमित्त ज्यांनी मुलींना आणि स्त्रियांना खऱ्या अर्थाने शिक्षणाचा हक्क मिळवून दिला, शिक्षणाचं महत्त्व समजून सांगितलं, त्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना त्यांच्या जयंतीनिमित्त मी मुख्याधिकारी आणि सिन्नर नगरपालिका प्रशासनाच्या वतीने विनम्र अभिवादन करतो आणि सर्वांना त्यांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सावित्रीबाईंचा विजय असो. क्रांती ज्योती सावित्रीबाईंचा विजय असो.
ज्योती सावित्रीबाई फुले जय.